माना येथे चार ऑगस्ट रोजी महसूल सप्ताह दिनानिमित्त जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालयात महसूल दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माना येथील सरपंच, प्रमुख अतिथी नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी, माना पोलीस निरीक्षक, पाणी पुरवठा अधिकारी, गटविस्तार अधिकारी व इतर मान्यवर कार्यक्रमाला लाभले. सदर कार्यक्रमाला प्रशासनाने नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी अमरावती विभागीय आयुक्त यांची उपस्थिती राहणार असल्याचा गवगवा प्रशासनाने केला होता. परंतु संबंधित अधिकारी यांनी मात्र या कार्यक्रमाला गैरहजेरी असल्याचा प्रकार निदर्शनास आला आहे. आपल्या कर्तव्यात कसूर व दांडी मारणाऱ्या अधिकाऱ्यांवर नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. नागरिकांनी व शेतकऱ्यांनी विभागीय आयुक्त यांना आपल्या तक्रारी देण्याचे ठरवले होते. मात्र विभागीय आयुक्त मॅडम ह्या कार्यक्रमाला आल्याच नाहीत तर अधिकाऱ्यांच्या तक्रारी कोणाकडे द्यायच्या? यामुळे येथील शेतकरी व नागरिक संभ्रमात पडले असून नागरिकांच्या मते चोऱ्यांच्या हातात कंदील दिला तर आमच्या तक्रारी ह्या वरिष्ठांपर्यंत पोहोचणार नाहीत व ज्या अधिकाऱ्यांची तक्रार आहेत त्याच अधिकाऱ्याजवळ तक्रार दिली तर ते स्वतःवर कारवाई करणार का? मग आम्ही तक्रार द्यायची कोणाकडे? या समस्येचे प्रशासनाने तातडीने निराकरण करावे अशी मागणी माना सरपंच जमीलभाई कुरेशी यांनी केली. महसूल विभाग हा राज्याच्या कारभाराचा कणा असल्याचे मानले जाते व भूमी अभिलेख विभागाचा एकही अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांचा बूथ किंवा तक्रार निवारण केंद्र लावले नव्हते व भूमी अभिलेख अधिकारी यांनी सुद्धा या केंद्रावर उपस्थिती दाखवली नव्हती. हा महसूल सप्ताहाचा गवगवा फक्त शासनाचे पैसे खर्च करण्याकरिताच होता का? महसूल विभाग शासन आणि सामान्य जनतेतील संवादाचा सेतू आहे. मात्र भूमी अभिलेख विभागाने या कार्यक्रमाला दांडी मारली. जनतेच्या अनेक तक्रारी व समस्यांचे भूमी अभिलेख विभागाद्वारे निराकरण झाले नाही. या संबंधित तक्रारीचे निवारण वरिष्ठ प्रशासन करेल काय, असा प्रश्न परिसरातील नागरिकांचा आहे.
मी गोविंदा कोकणे, गोविंदा अर्जुन कोकणे, राहणार माना, माजी ग्राम सदस्य. आजच्या राजस्व अभियानातनी मुख्य जबाबदार जे अधिकारी आहेत ते उपस्थित राहिले नाही. यांनी लावला बोरीला बोकड्या. भूमी अभिलेख अधिकारी नाही, इथेचा महसूल विभागाचा मुख्य टेबल नाही. तर हे नागरिकाची फक्त नुसता या अभियानाच्या नावाखाली पैसा खर्च करणे, बोरीला बोकड्या लावणे हाच एक शासनाचा उद्देश आहे असं माझं मत आहे.
आयोजित केलेल्या या महसूल सप्ताहात प्रत्येक नागरिक, शेतकरी यांचे काम व त्यांच्या समस्या ह्या मार्गी लावायच्या कशा, शेतकरी व नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करणार कोण, या संदर्भात प्रशासनाने दखल घेण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते गोविंदराव कोकणे यांनी शासनाच्या वतीने रोष व्यक्त करून केली आहे. प्रतिनिधी उद्धव कोकणे.